नमस्कार मित्रांनो, मी मनोज बारवकर. आपण दौंड लिंगाळी या ठिकाणी आहोत. आपण आहोत ननवरे यांच्या प्लॉटवरती. ऊसाचा प्लॉट आहे त्यांचा. तर संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्स प्रॉडक्ट वापरून त्यांना कशा पद्धतीत रिझल्ट आलेला आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी सागर रनवरे. लिंगाळीत आपल्या शेतात संदीप प्याज बायो ऑर्गॅनिककडनं आपण खते वगैरे घेतली होती. पहिले आम्ही रासायनिक खतं घेत होतो. आता यांच्याकडनं हे खते वगैरे घेऊन आम्ही प्रयोग पहिल्यांदा करून बघितला आहे संदीप प्याजचा. या ऊस बघताय तुम्ही, याचे कांडे वगैरे भरपूर मोठे झाले, पेरा पण मोठा आहे, जाडीला पण चांगला आहे. यांच्याकडनं आमचा फायदा झाला आहे की कमी कालावधीमध्ये ऊसाची वाढ जास्त होती. यांच्याकडनं आम्ही 2 आळवणी आणि 3 फवारण्या घेतल्यात. जरा पाऊस जरा लवकर आल्यामुळे थोडे खते वगैरे टाकायला आम्हाला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे तरी पण समाधानकारक ऊसाची प्रगती आहे. तुम्हाला सर्वांना विनंती करतो की ऑर्गॅनिकच खतं वापरत जा. संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक शाखा लिंगाळीमध्ये आहे, त्यांच्याकडनं घेत जावं म्हटलं, चांगला रिझल्ट आहे त्यांचा.
तर पहा मित्रांनो, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्स प्रॉडक्ट वापरून सर्वांनाच फायदा होत आहे. तर आपणही ते प्रॉडक्ट वापरा आणि आपल्या शेतामध्ये आपलं प्रॉफिट कमवून घ्या. धन्यवाद.